नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे संडे, आम्ही चरीला आलो. रिद्धी नाही आली, रिद्धी घरीच आहे. तिचं ट्युशन आहे म्हणून ती नाही आली. चरीला म्हणजे सईचे पप्पाच्या आत्याच्या घरी. मी, सई, परत आरतीताई, <laughs> भाऊ, आयुदादा या आहेत. रिद्धीचे पप्पाच्या छोटी आत्या.
<laughs> नंतर बघू तिकडं.
हा, चला तर आम्ही आता चालले फिरायला बाहेर. दुपारी चाललेलो, झालं आमचं जेवण, आता चहा नाश्ता केलाय. आता आम्ही चालले तिकडे बाहेर फिरायला. तर मी तुम्हाला आमच्या आत्याचं घर दाखवते आता. मस्त घर आहे, घरासमोर पण परिसर पण मस्तच आहे. तर चला मग बघा आता तुम्ही घर. हा आहे आमच्या आत्यांचा घर. घरासमोर बघा मस्त गार्डन आहे. <laughs> बघा झिपरीची भरपूर झाडं आहेत. मस्त घरासमोर गार्डन आहे. तुळशीचं वृंदावन पण मस्त आहे. आणि मागची बाजू. आता आम्ही चालले बाहेर फिरायला, नंतर आतमधला घर दाखवू. आयुष दादा आता रिद्धूच्या पप्पाचा मसाज करताय. आणि हा हॉल आहे. भाऊ बसलेत, बाबा पण बसलेत. <laughs> मस्त तसबीर आहे. आणि आता किचनमध्ये जायचं. आई आता चपात्या बनवतात, भाकरी झाल्या बनवून. आणि आता आरतीताई अंडा फ्राय करताय. बघा किचन, बघा सगळा जिथले तिथं. आईंची भांडी व्यवस्थित. आणि वरती पण आहे. आणि हा आहे बेडरूम.
किचनमधून एंट्री आहे बेडरूमला. आणि इकडं आहेत तांदूळ पिठाची गिरण, याला फक्त घरघंटी बोलतात. हे बघा, दोन आहेत, गहूंची एक, तांदूळची आणि एक बेसनची. इकडं बघा, इकडं पण छोटासा गार्डन, झिपरी लावली. मस्त घर आहे, घरासमोर परिसर पण मस्त आहे. तर चला मग नंतर भेटू. चरी गाव बघा, मस्त स्वच्छ सुंदर गाव आहे. आणि गावाच्या एंट्री केला का हा बघा मस्त झाड मोठा आहे आणि नारळींची पण झाडं पण भरपूर आहेत आणि गाव पण मस्त स्वच्छ आहे. हा झाड मस्तच आहे.
कधीच नव्हता बघला मम्मी एवढा.
बघा, अलिबाग रोड, अलिबाग हायवे, त्याच्या पुढे अलिबाग येतंय. आणि आता आम्ही इकडे चालले फिरायला. बघू, चालत चालत निसर्गाचा आनंद घेतो. असं डोंगरात चाललो फिरायला, समुद्रावर नाही जायचं. समुद्रावर जायचं असता तर रिद्धीला पण आणली असती. आरती ताई नंतर दाखवते तुम्हाला.
म्हणून कसं बोलतोय, दाराजवळ मस्त शेवटचं आहे झाडाला.
हां हां.
अर्ध्या गाराच्या.
नाही असलं तर.
मस्त झाड आहे. डोंगरावर चाललो.
आणखी याची लांब.
अरे अरे दो सही आहे.
परत नाही अशी बेडका.
बेड का आता नको, नंतर. दम लागला चढता चढता. इथून कर्नाला किल्ला पण दिसतोय. अलिबाग पेझारी नाही, मोबाईलमध्ये काय नाही तेवढा दिसत. सगळी बघा चढते डोंगर. आलो वरती डोंगरावर.
पाणी दिसते ना, पाण्याच्या मागे ना.
आणि इकडं हे तुझा सगळा औरा बोरा गोठणं पिरकोन हे सगळं.
आमचे बाबा.
हा बरोबर, ती खाडी तसा बरोबर बोलतोय तो.
रिद्धीच्या पप्पाचे मामा, आत्या
चला, अर्धा चढलो, अर्धा चढलो.
बरोबर बोलतोय.
आणि आमचे भाऊ आहेत
मी ते लवकर.
हे पण आले पाहिजे सर.
आणि आयुष दादा
थांब जरा. फोटो काढ.
आणि अमिती ताई.
उचलून घ्या.
हाय.
चला फोटो काढूया.
पप्पा.
हो.
हा, आला का ना? हो, नाही, तिथे उभी राह. तिथे कसं किरणावर मी ते असा आमचा डोलवाला.
हा, असं डोलो होती चिकमी.
मी ते बाबू ये, समा ये.
ये या सगळी. हा, माझा बंड्या बाई बी.
समा पूजा ये.
सही असते.
अरे, आपण रस्त्यात चुकलो. आपण ह्या रस्त्याने आला पाहिजे होता. बघ ह्या रस्त्याने.
मस्त. हे हरवली हरवली, पटकन फास्ट.
कंशी आलेलो मम्मी, कंशी.
दाखव तरी.
रंगाचा.
ये सई इकडं, आत्याच्या इथे, आत्याच्या इथे.
आता जवळ ये. इथे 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 माझ्याजवळ ये.
थांबा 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 थांबा.
हा हा, दिसतंय दिसतंय.
चला.
येस, ओके, चला. नको जाऊया.
सई.
5 मिनिटं पाच
पूजा, कसं कसं काय घेतो जरा व्यवस्थित आवाज.
ठीक आहे, असं हो.
सेल्फी.
इकडं बघ, इकडं बघ.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आपलं घर दिसत नाही ना मम्मी?
आम्ही नाश्ता करतो.
यो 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 यो
बाहेर आणते नाही ना? आपला बाहेर आणते आहे काय?
यो.
दौरा.
सई बस, सई बस.
आईला किती हसते बा, बाहेर आणते बोललो.
चला नाश्ता करायला.
मग तो बाहेरच आहे.
आजार गेला सगळा.
आम्ही दोघं जण आले ना गाडीवर.
अरे काय मावशी.
बघा.
तो बघा, तो आहे सागरगड. आता आम्ही त्याच्या पायथ्याशी आहोत, पण आता संध्याकाळ झाली म्हणून आम्ही आता वरती नाही जाणार. आधी आमचा प्लॅनच नव्हता जायचा. प्लॅन असता तिकडं जायचा तर आम्ही लवकर निघालो असतो, पण आता संध्याकाळ झाली म्हणून नाही आता आम्ही तिकडे वरती जाणार. आता आम्ही चालले रिटर्न घरी. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर चला मग, बाय.